नमस्कार. हे दोन मोठी इलायची घेतली आहेत, अर्धा इंच दालचिनी आहे, जिरे आहेत, टमा तेजपत्ता आहे, आणखीन काळी मिरी आहे दहा बारा आणि तीन चार लवंग आहेत. आता हे मी भात हे हा पाऊन पावणा किलो हा वाडा कोलम आहे. हा धुवून हा मी धुवून गॅसवरती ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता मीठ टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक मोठी इलायची, सात आठ काळी मिरी, तीन चार लवंग, दालचिनी, आणखीन जिरे हे आपण आणि तेजपत्ता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊन त्याची ना एक पोटली तयार करून त्याच्यामध्ये टाकायची आहे. भातामध्ये भातामध्ये टाकायचे आहे. भात भातामध्ये थोडंसं घी टाकलं आहे, लिंबू पिळला आहे, त्याच्याने आपला तांदूळ एकदम खुल्ला खुल्ला भात होईल. आता हे मी तीन मोठे कांदे कापून घेतले आहे. हे लांब लांब कापून घ्यायचे आहेत, एकदम लांब लांब स्लाईस असतात त्या तशा कापून घ्यायच्या आहेत. हा भात मी ऐंशी टक्के शिजवला आहे. तो गा चाळणीमध्ये चाळून पाणी गाळायला ठेवला आहे. आता हे गॅसवरती प त्यातले थोडेसे मसाले राहिले होते, तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी व लवंग हे आणि मोठी इलायची हे तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ते तीन मोठे कांदे होते ते मोठे मोठे स्ला कापलेले लांब लांब ते आपण कढईमध्ये टाकून घेऊन परतून घेऊया. ह्या तीन चार हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरल्या आहेत. आता हे तीन टोमॅटो त्याची प्युरी करून मी घेतली आहे मिक्सरमध्ये. तीन टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. आता हे चांगलं तेल सुटूपर्यंत परतायचं आहे. हे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे एक मोठा चमचा अद्रक ल अद्रक लसूणची पेस्ट. आता थोडीशी हळद अर्धा चमचा आणि ही मिरची पावडर टाकली आहे दोन चमचे दोन चमचे मिरची पावडर आणि मी चार तीन चार हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या म्हणून मी दोन चमचे मिरची पावडर टाकली आहे. आता ह्याच्यामध्ये त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून आपण हे पाणी थोडंसं टाकलं आहे. आता ह्याच्यावरती आपण मीठ टाकून घेऊया थोडंसं चवीनुसार. आता चांगलं परतून घेऊया. हे बघा कसं एकदम हे झालं आहे. आता मी हे तीन चमचे मी दही टाकते.
आता दही टाकून आपण चांगलं मिक्स करून त्याला परतून घेऊन त्याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत भाताला मी गा त्याचं त्याचं पाणी गाळून घेतलं आणि त्याला चाळणीवरती ठेवलं आहे. हा सुहाना हा बा बिर्याणी मसाला आहे, हा मी एक चमचा मोठा टाकला आहे. आणि ही सात आठ अंडी आपल्याला जेवढी पाहिजेत तेवढी टाकायचं. सात आठ अंडी टाकली आहेत. आता वरती कोथिंबीर टाकली आहे. आता हे मिश्रण आता अर्धा थोडासा लेअर खाली भाताचा लावायचा आहे, नाहीतर ना ग्रेव्ही डायरेक्ट टाकली तर ना ती करपू करपून जाते, म्हणून थोडासा भाताचा लेअर टाकायचा आणि वरती अंड्याचा लेअर टाकायचा आहे. थोडं थोडं करून भात एक लेअर आणि अंडे अंड्याचा लेअर एक एक असं हे करून आता वरती थोडासा बिर्याणी मसाला, परत भाताचा लेअर टाकायचा आहे. असं ही छान लागते बिर्याणी, अंडा बिर्याणी. एकदा तुम्ही ही करून बघा अशी. वरती बिर्याणी मसाला टाकला आहे. आता वरती पुदिना आणि कोथिंबीर टाकली आहे बारीक कापून, आणि थोडासा फूड कलर होता तो टाकला आहे. आता ह्याला दम द्यायला पूर्ण पूर्ण अर्धा एक तास आपण चाळीस मिनटं ठेवायचं आहे. हे बघा किती मस्त एक भाताचा पण पूर्ण ना लिंबू वगैरे पिळल्या पिळल्यामुळे तांदळामध्ये पूर्ण त्याचा भात खुला खुला झाला आहे. हा वाडा कोलम आहे. हे बघा किती मस्त ही अंडा बिर्याणी झाली आहे. जास्त कधी हेवी खायचं नसेल आपल्याला तर ही अंडा बिर्याणी करून खाऊ शकतो. हे बघा किती सुंदर दिसते. मस्त पुदिना टाकल्यामुळे अजून एक वेगळीच टेस्ट आली आहे. हे तुम्ही करून बघा. धन्यवाद.